नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चमचमीत आणि झणझणीत असं chiken masala बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. चला आपण सुरुवात करूया chiken masala बनवण्यासाठी. अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. दोन चमच आपण याच्यामध्ये दही घालायचं आहे. दोन मीडियम आकाराचे मी कांदे घेतले होते आणि मी ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. तर यातला आपल्याला अर्धा कांदा त्याच्यामध्ये घालायचा आणि अर्धा ठेवून द्यायचा आहे. एक चमच लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमच हळद पावडर घातलेली आहे. पाव चमच गरम मसाला घेतलेला आहे. अर्धा चमच धना पावडर घ्यायची आहे. दोन चमच मी अमूल बटर घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आणि हे सगळे मसाले लावून आपण चिकन चांगला अर्धा ते एक तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ताबडतोब बनवलात तरी चालेल, पण कमसे कम आहे ना, कमीत कमी तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा तास तरी हे चिकन छान असं मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवून द्या. तर छान असे मिक्स केलेले आहेत मी मसाले, तुम्ही पाहू शकता. तर आता हे अर्धा तास मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. आता आपण एक मसाला करायचा आहे. जो उरलेला कांदा फ्राय केलेला होता तळलेला, तो घालायचा या मिक्सरच्या भांड्यामध्ये. अर्धा चमच आपण अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. एक मोठा मी टमाटर घेतलेला आहे, मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, कापून घेतलेला आहे तो तो घालायचा आहे याच्यामध्ये. पाव चमच हळद घालायची आहे. अर्धा चमच लाल तिखट घालायचं आहे. सहा ते सात मी काजू घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आणि हे सगळं आपण मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमच तेल घालत आहे. हे तेल मी कांदा फ्राय केला होता तोच तेल आहे. तेलामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे, तर दोन चमच मी बटर घालत आहे. आपण चिकन जे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याला अर्धा तास झालेला आहे, मी आता याच्यामध्ये घालत आहे. छान आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं परतलं गेलं पाहिजे.
छान पाच मिनटं मी परतून घेतले चिकन, तुम्ही पाहू शकता. आता जो मसाला आपण केलेला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि तो पण आपण छान असा परतून घ्यायचा आहे पाच मिनटं. छान असा मिक्स झाला पाहिजे, व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, चिकनला सगळा मसाला लागला पाहिजे, म्हणून आपण छान असं परतून घेऊया पाच मिनटं. छान मी पाच ते सहा मिनटं परतून घेतलं आहे चिकन आपलं. तर ऑलमोस्ट ते अर्धं शिजले. आता आपण ह्याच्यामध्ये पाच सहा पानं कढीपत्त्याची घालायची आहेत, दोन हिरव्या मिरच्या घालत आहे मी आणि थोडी कोथिंबीर घालूया आपण. थोडं मीठ घालायचं आहे, मीठ कमी घालायचं आहे कारण आपण ह्याच्यामध्ये बटर घातले त्याच्यामुळं मीठ तुम्ही कमी घाला. आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. जे मिक्सरमध्ये मी वाटण केलं होतं त्यातलंच मी मिक्सरमध्ये पाणी घालून ते पाणी घालत आहे. एक अर्धा ग्लास पाणी आहे, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झाले, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस एकदम कमी करायचा आहे, नजरेवरती झाकण लावायचं आहे आणि हे आपल्याला एक सहा ते सात मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता चिकन बघा किती छान असं आपलं चमचमीत आणि छान झणझणीत असं चमचमीत आपलं चिकन तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता तो. तर आता ह्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर घालूया. तर ही थोडी कोथिंबीर घालते मी, मिक्स करायचे आहे आणि आपण आता हे झालेलं आहे, गॅस बंद करायचा आणि सर्व करायचं आहे. तर एक प्लेट घेतलेली मी, त्याच्यामध्ये आपण सगळं चिकन काढायचं आहे. तर पाहू शकता किती छान असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर तयार झालेलं आहे आपलं खाण्यासाठी चिकन मसाला झणझणीत आणि चमचमीत. वरून थोडी कोथिंबीर घालूया आपण, कांदा ठेवूया, लिंबू ठेवूया. तर कसं वाटली तुम्हाला ही चमचमीत आणि झणझणीत चिकन मसाल्याची रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही देखील घरी करून बघा, खूप खायला छान लागते. आणि तुमची कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी कसं बनवलं चिकन मसाला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.